महाराष्ट्र सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि इकडे जरांगे पाटलांनी सगळे सोयरे या अधिसूचनाबाबत निर्णय न आल्याने सरकार विरोधात पुन्हा आंदोलनाचं शस्त्र उगारलं. अधिवेशनाच्या एकाच दिवसानंतर म्हणजेच एकवीस फेब्रुवारीला आंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपल्या पुढच्या आंदोलनाची दिशा जरांगेंनी स्पष्ट केली आहे. चोवीस तारखेपासून गावोगावी रस्ता रोको करा, नेत्यांना गावात येऊ देऊ नका, वयस्कर माणसांनी उपोषण करा अशा सूचना त्यांनी आंदोलकांना दिल्या आहेत. जरांगेंचे हे आंदोलन आता पुन्हा एकदा सरकारला जड जाणार अशा चर्चा माध्यमांमध्ये व्हायला सुरुवात झाली आणि तेवढ्यात गळ्यामध्ये भगवं उपरणं, कपाळावर टिळा लावलेला एक माणूस अचानकपणे टीव्हीवर दिसायला लागला. त्यातही मुंबईतल्या पत्रकारांसमोर हा माणूस बोलत होता. जरांगे, तुझे शंभर अपराध भरले आहे. जरांगे हा माणूस मराठा समाजाचं वाटोळं करणारा आहे. जरांगेंनी गुप्त बैठका घेतल्या. जरांगेंच्या या बैठकी संदर्भात माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असे सगळे दावे ही व्यक्ती करत होती. ही व्यक्ती कोण होती? तर या व्यक्तीचे नाव आहे अजय बारस्कर. आठ दिवसापूर्वी मनोज जरांगे यांच्याकडे विभागीय आयुक्त भेटीला आले होते. तेव्हा हे अजय बारस्कर जरांगेंच्या शेजारी स्टेजवरती उपस्थित होते. बारस्कर आणि जरांगे हे सहकारी आहेत असाही दावा केला जातोय. मात्र जरांगे यांनी अजय बारस्कर हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एक प्रवक्ताचा मोठा ट्रॅप आहे, यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही एक मोठा नेता आहे असा गंभीर आरोप केलेला आहे. अजय बारस्कर यांचे एक अत्याचाराचे प्रकरण दाबलं असून त्यांना शिंदे फडणवीसच्या नेत्यांनी फूस लावली आहे असं जरांगे पाटील म्हणत आहे. थेट जरांगे पाटलांवरती आरोप करणारे तसेच जरांगे मॅनेज झाले असे म्हणणारे अजय बारस्कर नेमके कोण आहेत, हा नेमका कोणाचा ट्रॅप आहे, त्यांच्या मागे नेमकं कोणाचा हात आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, सर्वात प्रथम अजय बारस्कर यांनी जरांगे पाटलांवरती कोणते आरोप केले आणि त्यास जरांगे पाटलांनी काय उत्तर दिले ते एकदा समजून घेऊया. जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करून त्याचे पालन करावे यासाठी त्यांनी दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात केली. त्यानंतर विभागीय आयुक्त जरांगे यांच्या भेटीला आले होते. यावेळी बारस्कर सुद्धा जरांगे पाटलांनी उपोषण सोडावे यासाठी देहूवरून आंतरवालीमध्ये आले होते असा दावा त्यांनी केला आहे. त्यांचा फोटो आणि व्हिडिओ सध्या समाज माध्यमांमध्ये फिरत आहे. जोपर्यंत सगळे सोयरे या अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माझ्याकडे कोणीही येऊ नका असं म्हणत जरांगे पाटलांनी सरकारला शिवीगाळ केली. याचा व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला होता.
याचवेळी बारस्कर यांच्या दाव्यानुसार त्यांनी जरांगे पाटलांचे उपोषण सोडवण्यासाठी त्यांना विनंती केली आणि स्वतःच्या हाताने पाणी पाजण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी त्यांना जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही उपोषण सोडा, मी तुकोबांच्या देहूवरून आलो आहे, संत बिंत मला काही शिकू नकोस असं म्हणत तुकोबांचा जरांगे पाटलांनी अपमान केला. त्यामुळे मी दुःखी झालो. जरांगे पाटलांचं असं वागणं मला सहन झालं नाही आणि त्यामुळे मी जरांगे पाटलांची पोल खोल करीत आहे असं म्हणत त्यांनी काल मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये बारस्कर यांनी आंतरवाली येथे मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या जगद्गुरू तुकोबाराय यांच्या संदर्भातल्या केलेल्या वक्तव्याचा तसेच रांजणगाव गणपती येथे त्यांनी एक गुप्त बैठक घेतली असा आरोप केला आहे. या गुप्त बैठकीचा मी स्वतः साक्षीदार आहे. तसेच लोणावळा आणि वाशी येथे सुद्धा मराठा समाजाला डावलून मनोज जरांगे पाटलांच्या काही गुप्त बैठकी झाल्या आहेत असा आरोप त्यांनी केला आहे. या सर्व गुप्त बैठकांना माझा आक्षेप होता. तसेच या गुप्त बैठकांचे अनेक पुरावे माझ्याकडे आहे असा दावा सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देत आहे असं म्हणत आपण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी झालो, परंतु मनोज जरांगे पाटील हा अत्यंत हेकोखोर माणूस आहे. तो कोणत्याही शब्दावर अडून राहतो. आमचा समाज खूप भोळा आहे, मात्र मनोज जरांगे हे कायम पलटी मारत असतात आणि रोज खोटं बोलतात असा आरोप बारस्कर यांनी मनोज जरांगेवरती केला आहे. यानंतर बारस्करांच्या आरोपाला उत्तर देत जरांगे म्हणाले की अजय बारस्कर शिंदे यांच्या प्रवक्तेचा माणूस आहे, त्याच्यावरती विनयभंगाची केस आहे. अजय बारस्कर यांनी अनेक भानगडी केलेल्या आहेत. एका संस्थेच्या नावाखाली त्यांनी तीनशे कोटी रुपये जमा केले होते. तसेच माझ्यावर आरोप करण्यासाठी त्यांनी चाळीस लक्ष रुपये घेतले होते. तुकाराम महाराजांच्या नावाखाली त्याला सहानुभूती मारायची आहे. मित्रांनो, हे झाले आरोप प्रत्यारोप. आता मेन मुद्द्याकडे येऊया. हे अजय बारस्कर आहे तरी नेमके कोण? अजय बारस्कर ही व्यक्ती मूळची अहमदनगर जिल्ह्यातील बालेगाव येथील आहे अशी माहिती आता समोर येत आहे. ते कीर्तनकार, प्रवचनकार आणि शाहीर म्हणून त्या भागामध्ये ओळखले जातात. अजय बारस्कर यांना महाराज म्हणून सुद्धा हाक मारली जाते. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून ते पुरोगामी विचार मांडतात असे स्थानिक पत्रकारांचे म्हणणे आहे. भंडारा डोंगर येथे त्यांची जागा आहे, परंतु ही जागा त्यांनी हडप करून घेतली आहे असं सुद्धा म्हटलं जातं. आजवर दहा मराठी पुस्तके आणि तुकाराम सेस या इंग्रजी पुस्तकाचं त्यांनी लिखाण केलेलं आहे. दोन हजार सहा पासून ते मराठा आरक्षणासाठी सक्रिय आहे असा सुद्धा दावा केला जात आहे.
दोन हजार सहा साली नागपूरच्या विधान भवनाबाहेर मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग होता. त्यावेळी त्यांना अटक झाली होती. त्यावेळचा फोटो सुद्धा समाज माध्यमांवरती फिरत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की बारस्कर यांनी महिलांवरती अत्याचार केले असे त्यांच्या गावातील काही लोक सांगतात असे म्हटले आहे. अशातच एका विनयभंगाच्या प्रकरणात ते अडकले होते आणि हे प्रकरण सरकारकडून दाबलं गेलं असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. या संदर्भात स्थानिक पत्रकार आणि पोलिसांकडून माहिती घेतली असता साधारणपणे आठ ते नऊ वर्षापूर्वी नगरमध्ये अजय बारस्कर यांच्या विरोधात विनयभंगाची तक्रार आली होती अशी माहिती समोर येत आहे. मात्र त्या संदर्भात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता की नाही याबद्दल ठोस माहिती समोर आली नाही. बारस्कर यांनी भिशीच्या माध्यमातून पैसा गोळा करून फसवलं होतं. जरांगे पाटलांनी केलेला हा आरोप गावकऱ्यांच्या मते बरोबर असल्याचं म्हटलं आहे. बारस्कर हे कुठल्या राजकीय पक्षाचे काम करीत होते याची सुद्धा माहिती आता समोर आली आहे. दोन हजार अठराच्या दरम्यान ते प्रहारचे बच्चू कडू यांच्या संपर्कात आले आणि त्यांनी बच्चू कडू यांच्याकडे प्रहार वारकरी संघटना स्थापन करण्याची विनंती केली. त्यांच्या मागणीनुसार प्रहार वारकरी संघटना स्थापन करण्यात आली आणि त्याचे अध्यक्षपद अजय बारस्कर यांना देण्यात आले होते. बारस्कर यांनी या संघटनेचे कामही सुरुवात केले होते. मात्र मधल्या काळात त्यांना अपघात झाला म्हणून ते राजकारण आणि या सर्व गोष्टींपासून बाजूला सारले असे म्हटले जाते. जरांगे पाटलांचे आंदोलन सुरू झाल्यानंतर बारस्कर पुन्हा ऍक्टिव्ह झाले अशी माहिती समोर येत आहे. त्यानुसार राज्य मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यामागे आपला मोठा हात आहे असा सुद्धा त्यांचा दावा आहे. बारस्कर हे मोडी लिपीचे अभ्यासक आणि वाचक सुद्धा आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान कुणबी नोंद शोधण्यामध्ये त्यांनी भूमिका बजावली आहे. सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी जी काही मोजकी लोक होती त्यामध्ये अजय बारस्कर हे सुद्धा होते असं काहींचं मत आहे. पत्रकार परिषद घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करणारी ही व्यक्ती हिचे आता प्रहार संघटनामधून हकलपट्टी करण्यात आली आहे. या संदर्भात एक पत्र सुद्धा समाज माध्यमांवरती आपल्याला फिरताना दिसत आहे. परंतु या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की अजय बारस्कर यांच्या मागे नेमका कुणाचा हात आहे? अर्थात बारस्कर यांच्या मागे नेमकी कोण व्यक्ती उभा आहे? जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार शिंदे गटाच्या एका प्रवक्ता नेत्याचा यामागे हात आहे. त्यानुसार शिंदे गटाचा नगरचा प्रवक्ता संजीव भोर यांचे नाव समोर येत आहे. पूर्वी बारस्कर यांनी संजीव भोर यांनी मराठा आरक्षणासाठी एकत्रितपणे काम केलं आहे, म्हणून त्यांच्याच सांगण्यानुसार बारस्कर हे मनोज जरांगे यांची बदनामी करत आहे असा संशय व्यक्त केला जात आहे. तर दुसरीकडे शिंदेच्या मदतीने जरांगे पाटलांचे उपोषण सोडवण्यासाठी बच्चू कडू हे मध्यस्थी करत होते. त्यामुळे बावस्कर हे बच्चू कडू यांच्या पक्षाचे होते, म्हणून एक संशयाची सुई बच्चू कडू यांच्याकडे सुद्धा जाते. मात्र बावस्करांची पक्षातून हकलपट्टी करून बच्चू कडू यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहे.
थोडक्यात सांगायचे झाले तर मराठा आंदोलन दडपण्यासाठी, मराठा आंदोलनामध्ये फूट पाडण्यासाठी सरकारनेच बारस्कर यांना उठून बसवले आहे असे मराठा आंदोलक आणि जरांगे पाटील यांचा आरोप आहे. मुंबईच्या मीडियाने सुद्धा अजय बारस्कर यांना एवढे महत्त्व का दिलं, एवढी मोठी पत्रकार परिषद कोणाच्या सांगण्यावरून आयोजित करण्यात आली यावरून सुद्धा तर्कवितर्क लढवले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.